अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं अशा शब्दांचं आमदार सदाभाऊ खोत यांनी बाळराजे पाटील यांचं समर्थन केलंय. तसंच नाद करू नका म्हणायला परवानगी लागते का असा सवालही खोत यांनी केलाय. सोलापुरातील अनगर नगरपंचायत निवडणुकीमध्ये बाळराजेंनी अजित पवारांना आव्हान दिलेलं होतं. उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद झाल्यानंतर माजी आमदार राजन पाटलांचे पुत्र बाळराजे पाटलांनी जल्लोष केला होता. यावेळी त्यांनी अजित पवारांना आव्हान दिलेलं होतं. नाद करा पण अनगरकरांचा नाही असं बाळराजे म्हणालेले होते. त्यांच्या वक्तव्याचं सदाभाऊ खोत यांनी समर्थन केलेलं आहे.
पण तुम्ही मालक बोलला, पोरग बोललं म्हणून मालक असं नसतं या. आलं अंगावर तर घ्यायचं शिंगावर, घ्यावं लागतं मालक काय. आणि तुमचा जर स्वभाव लढाई लढण्यात आहे, तुम्ही अनेक मालक लढाई लढलेले आहेत, त्यामुळं मी तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो, कारण खऱ्या अर्थानं त्यानं मेणातनं काढलेली तलवार, त्या तलवारीला रक्त लागल्यावर मेणात घातले. मी खऱ्या अर्थानं त्याचं अभिनंदन करतो. अरे बाबा, निवडणुकीमध्ये ज्यावेळी विजय मिळतो त्यावेळी जिंकलेला योद्धा हा आनंदानं गरजत असतो की बाबा नाद करा पण आमचा करू नका. पण हे म्हणायला काय कुणाचं परमिशन काढायला लागतं या. त्यामुळे मला वाटतं की तो आनंद उत्सव असतो, ते साजरा सगळेच करतात. बरं, राग कुणाला आला, मला काय राग येत नाही. तो राग का यावा, कारण विजयाच्या धुंदीमध्ये सगळेच नाचत असतात.